नमस्कार मित्रांनो, आधीच्या भागामध्ये आपण शब्दांच्या जाती पाहिल्या होत्या. आजचा भाग असणार आहे शब्दांचे प्रकार. शब्दांचे दोन प्रकार पडतात, एक विकारी शब्द आणि दुसरा अविकारी शब्द. विकारी शब्द म्हणजे काय आणि अविकारी शब्द म्हणजे काय, विकारी शब्दामध्ये कोणत्या जाती येतात, अविकारी शब्दामध्ये कोणत्या जाती येतात, हा भाग आपण आज शिकणार आहोत. विकारी शब्दांमध्ये आणि अविकारी शब्दांमध्ये आपण फरक स्पष्ट करा या पद्धतीने हा मुद्दा आपण क्लिअर करणार आहोत. पहिला भाग आहे विकारी शब्द. विकारी शब्दाचा पहिला मुद्दा येणार आहे विकारी शब्दाची व्याख्या. लिंग वचन विभक्तीमुळे बदल होतो त्याला विकारी शब्द म्हणतात. लिंग वचन विभक्तीमुळे बदल होत नाही त्याला अविकारी शब्द म्हणतात. आता लिंग वचन विभक्तीमुळे बदल होतो म्हणजे नेमकं कसा, तर लिंग वचन विभक्तीमुळे बदल होतो म्हणजे ज्या शब्दांमध्ये स्त्रीलिंगी, पुल्लिंगी, नपुसकलिंगी असा बदल केला जातो, ज्याच्यामध्ये एक वचनचं अनेक वचन केलं जातं, ज्या शब्दांना विभक्ती प्रत्यय लावला जातो त्याला म्हणतात विकारी शब्द. आणि ज्या शब्दांमध्ये लिंग वचन विभक्तीचा बदल केला जात नाही त्याला अविकारी शब्द म्हणतात. विकारी शब्दाला पर्यायी शब्द सव्यय आहे, किंवा आपण असं म्हणू शकता की विकारी शब्दाला दुसरा शब्द सव्यय आहे. अविकारीला पर्यायी शब्द अव्यय आहे. परीक्षेला तुम्हाला विकारी शब्द जरी प्रश्नात विचारला नाही तर प्रश्न विचारताना तुम्हाला सव्यय या शब्दाचा वापर केला जाऊ शकतो, किंवा अविकारी हा शब्द जरी वापरला नाही तरी अव्यय या शब्दाचा वापर करून प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आता तिसरा मुद्दा आहे विकारी शब्दांमध्ये कोणत्या जाती येतात आणि अविकारी शब्दामध्ये कोणत्या जाती येतात. विकारी शब्दांमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या जातींचा समावेश होतो, तर अविकारी शब्दामध्ये क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय या शब्दांचा या जातींचा उपयोग केला जातो. आता जर तुम्हाला विकारी श जाती कोणत्या आणि अविकारी जाती कोणत्या ओळखायच्या असतील तर सहज सोपा मार्ग म्हणजे अविकारी जातीच्या नावांपुढे तुम्हाला अव्यय हा शब्द दिलेला असतो, त्यामुळे अव्यय म्हणजेच अविकारी आणि ज्या जातीच्या पुढे अव्यय हा शब्द असेल त्या जाती अविकारी जाती असतात. या पूर्ण मुद्द्यावरती प्रश्न तुम्हाला पाच ते सात विचारले जातात. एक, विकारी जाती म्हणजे काय? दोन, अविकारी जाती म्हणजे काय?
अ अविकारी जातीलाच डॅश असे म्हणतात, म्हणजेच अव्यय. आणि विकारी शब्द कोणते किंवा विकारी जाती कोणत्या असा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा अविकारी जाती कोणत्या असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जर नकारात्मक विचारायचा असेल प्रश्न तर पर्याय दिलेल्यापैकी कोणती जात विकारी नाही किंवा कोणती जात अविकारी नाही असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. धन्यवाद.